नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, इथून म्हणजे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये रत्न धारण करण्यासंदर्भात तुम्हाला मी एक छोटीशी सूचना केली होती. त्या संदर्भातून म्हणजे नेमकं रत्न कुठलं घालावं, माफ करा, नेमकं रत्न कुठलं धारण करावं आणि ते कसं धारण करावं या संदर्भातून हा व्हिडिओ माझा तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न आहे. मंडळी, रत्न धारण करायचं असेल तर आमच्या संशोधनातून किंवा आमच्या कुंडलीच्या अभ्यासातून, वेगवेगळ्या कुंडल्यांच्या परीक्षणातून एक मुद्दा असा समोर आलाय की रत्न असं धारण करा की जे कायमस्वरूपी तुमच्या सोबत एक सकारात्मक ऊर्जा घेऊन तुमच्या सोबत राहून तुम्हाला साथ देईल. हा व्हिडिओ जरी 10 मिनिटापेक्षा 8 जास्त मोठा झाला तरी तुम्ही सांभाळून घ्या. मंडळी, ज्योतिषशास्त्रामध्ये एक अशी गोष्ट आहे की ती म्हणजे अढळ आहे, अटळ आहे, ध्रुव म्हणजे त्याला आपण म्हणतो ना, जे कायमस्वरूपी जे एक परमानंट असतं, ज्याला ध्रुवपद म्हणतो आपण, अढळ, असं एक अढळपद आहे ज्योतिषशास्त्रामध्ये. ते म्हणजे आपल्या जन्मवेळेस जे निर्यन स्पष्ट ग्रह निर्माण होतात, समोर येतात, त्यातील रवीचं जे उपनक्षत्र आहे, हे उपनक्षत्र तुमच्या जन्माच्या वेळेस निर्यन स्पष्ट ग्रहामध्ये रवीचं उपनक्षत्र जे येतं, म्हणजे त्या उपनक्षत्राचा स्वामी जो येतो तो कधीच बदलत नाही. याची प्रचिती तुम्हाला घ्यायची असेल तर प्रत्येकानं आपापल्या जन्म नक्षत्र कुंडलीच्या निर्यन स्पष्ट स्पष्ट ग्रहामधले रवीचं उपनक्षत्र पहा आणि जी वर्षफळ कुंडली आपण पाहतो त्या वर्षफळ कुंडलीचं एक त्या वर्षाचं एक निर्यन म्हणजे स्पष्ट ग्रहाचा तक्ता समोर येतो. तर तुम्ही कुठल्याही वर्षाचं म्हणजे समजा जन्म 1960 साली झाला असेल आणि आत्ता 2024 वर्षामध्ये आपण जर 2024 वर्षाचं वर्षफळ पाहिलं तरी देखील जे 1960च्या वेळेस निर्यन स्पष्ट ग्रहामध्ये रवीचं उपनक्षत्र जो ग्रह आला असेल तोच ग्रह सध्याच्या 2024 या वर्षातील वर्षफळ कुंडलीच्या स्पष्ट ग्रहामध्ये देखील तोच ग्रह येतो. आता याचं म्हणजे साधं गणित असं आहे, वर्षफळ कुंडली मुळातच रवीच्या अंशावरती तयार होत असते, म्हणजे त्या वर्षाच्या रवीच्या अंशानुसार, बरोबर ना? यातलं आढळपद असं आहे की रवीचं उपनक्षत्र जे येतं ते तुमच्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी तुम्हाला बोलतात ना सहाय्यक ठरत असतं. आता ते कसं म्हणजे आपण रवीला कुंडलीचा प्राण म्हणतो. ओके, कुंडलीचा प्राण आहे. आता कुंडलीचे ज्या काही संज्ञा आहेत, कुंडलीची जी काही फलितं आहेत, कुंडलीचे जे काही नियम आहेत, कुंडलीचे ज्या काही म्हणजे जेवढे काही दृष्टिकोन आहेत, सगळे दृष्टिकोन कुठे म्हणजे कुठल्या ठिकाणी येऊन एकवटतात? शांतपणे विचार करा, कुठे येऊन एकवटतात? तर म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटले, कुंडलीचा सगळा सार म्हणजे सार, मग त्यात फलित असेल, काही असेल, सगळ्या सगळ्या गोष्टी आल्या, या कुठे येऊन आपल्यापर्यंत म्हणजे कुठे येऊन एकत्रित येतात? तर आपलं शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार, निर्णय इथे लक्षात. आणि ह्या सगळ्या गोष्टीला चालना कोणाकडनं मिळते हो? तर आपल्या प्राण, म्हणजे त्या शरीरामध्ये प्राण असल्याशिवाय नाही ना. आणि ज्योतिषीय कुंडलीमध्ये, म्हणजे ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये आपण कुंडलीचा प्राण कोणाला समजतो? तर रवीला. जसं कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये जे समोर आणलेलं आहे की प्रत्येक ग्रहाचं जे उपनक्षत्र असतं तेच उपनक्षत्र त्या त्या ग्रहावरती प्रभावी ठरत असतं प्रत्येक वर्तमानात, बरोबर ना? आपण हे फक्त शिकतो, वाचतो, शिकतो, पण ते अंमलात आणत नाही. हाच मुद्दा आहे. थोडक्यात काय, तर प्रत्येक ग्रहाचे जे उपनक्षत्र आहे हे त्या त्या ग्रहावरती पूर्णपणे प्रभावी ठरत असतं. त्याच्या मागे बोलतो ना, त्याचं कारकत्व ते कॅरी फॉरवर्ड करत असतं. प्रत्येक वर्तमानामध्ये त्या वर्तमानातील ग्रह गोचर स्थिती कशी असू दे, पण त्या गोचर स्थितीमधल्या ग्रह, त्या ग्रहाचं प्रभुत्व किंवा त्या ग्रहाचं फलितावरती प्रभुत्व, फलितार्थासाठी लागणारं सहाय्य हे प्रामुख्याने जन्मवेळेसच्या निर्यत स्पष्ट ग्रहामध्ये ज्या त्या त्या ग्रहाचं जे उपनक्षत्र स्वामी येतो त्याचा प्रभाव प्रामुख्याने जाणवत असतो. आपण त्या दृष्टीने कधी कुंडलीमध्ये डोकावून पाहत नाही. इथे लक्षात. तर हा जो ह्यातला आढळपद काय आहे, तर रवीचं उपनक्षत्र हे कुठल्याही वर्षफळ कुंडलीमध्ये बदलत नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या कुंडलीचा आढावा घेऊ शकता. उत्तमपणे हे जे आढळपद आहे ना ते इतक्याच आपण त्याला म्हणतो ना पूर्ण प्रभावातून समोर आणलं. आता विषय चाललाय आपला रत्नशास्त्राचा. मला सांगा, कुंडलीचा प्राण हा रवी आहे, ओके. तर रवीचं जे उपनक्षत्र येते, म्हणजे त्या त्या रवी हा कुंडलीचा प्राण आहे. मग प्राण या शरीराला, शरीराच्या माध्यमातून घडणाऱ्या मन, बुद्धी, विचार, निर्णय या सगळ्याला चालना कोण देतं? तर प्राण असेल तरच ना चालना मिळणार. मग त्या प्राणावरतीच, त्या प्राणिक ऊर्जेवरतीच प्रभुत्व कुणाचं आहे? तर त्याच्या उपनक्षत्राचं. मग त्या म्हणजे शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार आणि निर्णयावरती म्हणजे नियंत्रण ठेवणारं कोण आहे? तर प्राण आहे, म्हणजे रवी आहे. तसंही आपल्याला माहितीच आहे की रवीच्या सूर्याच्या गुरुत्वाकर्षण कक्षेमध्येच समस्त ग्रह भ्रमण करतायत. सगळ्या ग्रहांच्या ऊर्जा आपल्याला रवीच्या म्हणजे सूर्यकिरणाच्या माध्यमातूनच आपल्यापर्यंत पोचतात. नुसत्या ग्रहांच्या नाही, तर ते ग्रह ज्या ज्या नक्षत्रातूनच गोचर करतात त्या नक्षत्रांची फलितार्थाची ऊर्जा देखील आपल्यापर्यंत त्याच सूर्याच्या सूर्यकिरणाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचत असतात. मग हा जो मूळ भाग आहे त्या मूळ भागावरती प्रभुत्व कोणाचं राहणार आहे? कायमस्वरूपी, अबाधित, तर त्या रवीच्या उपनक्षत्राचं. येते लक्षात? हा झाला एक भाग. मग रत्न देताना रवी तुमच्या जन्म नक्षत्राच्या निर्यन स्पष्ट ग्रहामध्ये रवीचं उपनक्षत्र कुठलंही येऊ दे, त्या ग्रह उपनक्षत्राच्या ग्रहस्वामीचं रत्न तुम्ही आयुष्यभरासाठी धारण करायचं आहे, ते देखील रवीच्या बोटामध्ये. रवीच्या उपनक्षत्र जो जन्माच्या वेळेस येत उभा राहतो तोच आयुष्यामध्ये कधीच बदलत नाही. वर्षफळ कुंडलीच्या आढाव्यानुसार त्या उपनक्षत्र स्वामी ग्रहाचं रत्न रवीच्याच बोटामध्ये आपल्याला धारण करायचं आहे. तोच कुंडलीचा सर्वेसर्वा ठरतो. सर्वेसर्वा म्हणण्यापेक्षा मॅनेजर ठरतो, व्यवस्थापक ठरतो, प्रशासक ठरतो. येते लक्षात? मग त्याचं रत्न जर आपण धारण केलं तर आम्हाला तरी ह्या संशोधनातून किंवा ह्या शोधक भूमिकेतून हा जो मुद्दा समोर आलाय त्या मुद्द्याच्या हिशोबाने मी ज्या ज्या माझ्या म्हणजे आमच्या यजमानांना, आमच्या क्लायंटना अशा पद्धतीने हे जे रत्न आम्ही सजेस्ट केलेलं आहे रवीच्या बोटात म्हणजे धारण करण्यासाठी, त्यांना त्यांना सुखकारक, समाधानकारक आणि यशाकडे वाटचाल करणारी रिझल्ट मिळाले, अनुभव मिळालेला आहे.
येते लक्षात? त्यातला महत्त्वाचा आणखीन एक दुसरा मुद्दा, हे जे रत्न आहे म्हणजे रवीच्या उपनक्षत्राचा रत्न, हे रत्न नुसतं रत्न म्हणून म्हणजे फक्त रत्न धारण करायचं नाहीये. त्याच्यामागचं कारण असं आहे, ते कारण देखील समजावून घ्या. रवीच्या उपनक्षत्र ग्रहाचं रत्न हे धारण करायचे, ते नुसतं फक्त रत्न म्हणून धारण करायचं नाहीये, तर त्याला जोड द्यायची आहे गोमती चक्राची. गोमती चक्राची त्याला जोड द्यायची आहे. जसं आमच्या ह्या अंगठीमध्ये तुमच्या लक्षात येईल, बघा ही मी अंगठी समोर करून दाखवतोय, ह्याला रत्नाच्या खालोखाल गोमती चक्राची जोड दिलेली आहे. म्हणजे ही अंगठी दोन रत्नांमध्ये बनवलेली आहे. या दोन रत्नांमध्ये काय आलंय तर खालच्या बाजूला गोमती चक्र आहे आणि वरच्या बाजूला त्या रवीच्या उपनक्षत्राचं रत्न आहे. इथं लक्षात? आता हे का जोडलं गेलं, हा आमच्या थोडासा संशोधनाचा भाग तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस रत्नाचं आम्ही ऊर्जा पाहिली, ती रत्नाची ऊर्जा म्हणजे सकारात्मक नकारात्मक दोन्ही भागातून समोर आली. पण त्याच रत्नाला ज्यावेळेस आम्ही गोमती चक्रासोबत ठेवून त्या गोमती चक्राबोध क्लब करून आम्ही त्याची पुन्हा जी ऊर्जा घेतली, त्यावेळेस असं लक्षात आलं की त्या गोमती चक्रामधील ऊर्जेमुळे त्या रत्नातील नकारात्मक ऊर्जा शुद्ध झाली, संतुलित झाली, प्युअर झाली. आता ह्यातला भाग देखील थोडंसं समजावून घ्या. लक्षात घ्या, ग्रह ज्या वेळेस गोचरीमध्ये असतो त्यावेळेस त्याच्या ऊर्जेमध्ये, त्याच्या म्हणजे प्रभावित ऊर्जेमध्ये नकारात्मक आणि सकारात्मक दोन्ही ऊर्जा असतात की नाही. म्हणजेच गोमती चक्राची जोड दिल्यामुळे काय झालं तर त्या रत्नांमधली जी दोन ऊर्जा आहेत दोन्ही भागाच्या, सकारात्मक आणि नकारात्मक, तर त्या गोमती चक्राच्या ऊर्जेमध्ये अशी ताकद आहे की त्या रत्नाच्या मधली नकारात्मक ऊर्जा शुद्ध झाली, फिल्टर झाली. म्हणजेच त्या रत्नामधली पूर्ण सकारात्मक ऊर्जा पूर्णतः आपल्या सहाय्यक म्हणजे सहाय्यक ठरली की नाही.
असंच आम्ही प्रत्येक रत्नाची जोड त्या गोमती चक्राला दिली आणि त्या गोमती चक्राच्या सानिध्यात गेलेलं रत्न हे पूर्णतः शुद्ध स्वरूपामध्ये त्याच्या प्रभाव म्हणजे त्याचा प्रभाव म्हणजे दाखवू लागले. मग रत्नाचा विषय चाललेला आहे, रत्न धारण करायचा, तर मग आपण रवीच्या उपनक्षत्राचं रत्न गोमती चक्रासोबत कायमस्वरूपी रवीच्या बोटात जर धारण केलं तर किती सदुपयोग साधला जाईल. येते लक्षात? हाच मुद्दा आहे मंडळी. मला असं सांगायचं की आपण कुंडली पाहतो ती कशासाठी? आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक समस्या, प्रश्नांच्या, अडचणींच्या निवारणासाठी ना. आणि कुंडलीच्या म्हणजे संपूर्ण कुंडलीला म्हणजे संपूर्ण कुंडलीचं व्यवस्थापन कोण राखतं? तर प्राण राखतो कुंडलीचा. कुंडलीचा प्राण रवी आहे. त्याचं उपनक्षत्र जे आलंय तेच समस्त प्रत्येक वर्तमानामधल्या बदल, सतत बदलणाऱ्या ग्रहगोचर स्थितीमधल्या ज्या का अप्स अँड डाऊन आहेत, म्हणजे कमी जास्त होणाऱ्या म्हणजे शुभ अशुभता संतुलित राखण्याचं काम त्या रवीचं उपनक्षत्र करत असतं. येते लक्षात? जर त्यालाच जर आपण आपलंसं करून घेतलं, आपल्या सोबत राखलं तर, आणि हे देखील ही अंगठी किंवा पेंडंट किंवा ही पद्धती आपण कायमस्वरूपी स्वीकारायची असते, कायमस्वरूपी घालायची असते. गुरुची महादशा चालू आहे, माझ्या पत्रिकेमध्ये गुरु उच्चीचा आहे, गुरु शुभ शय आहे, या सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडा. काही नाही त्याच्यामध्ये. मंडळी एक विचार करा, गुरुला शुभ ग्रह म्हणून एक लेबल लावून ठेवलेलं आहे, शुक्राला शुभ ग्रह म्हणून लेबल लावून ठेवलेलं आहे, इतर ग्रहांना मंगळ, शनी, राहू, केतू यांना अशुभ ग्रह म्हणून लेबल लावून ठेवलेलं आहे. ते सर्वथा चुकीचं आहे, कारण मुळात ग्रहांना स्वतःची फलितच नाही आहेत. ग्रहांची फलित राखतं कोण किंवा त्यांना बॅलन्स कोण करतं, त्यांना ॲक्टिवेट कोण ठेवतं, तर तो ग्रह ज्या नक्षत्रातून गोचर करत असतो ती नक्षत्र, त्या नक्षत्रानुसार त्या ग्रहाची फलितं समोर प्रकट होत असतात. हे लक्षात?
रवीचं का करायचं? तर रवीचं उपनक्षत्र आयुष्यभरात कधीच बदलत नाही कुठल्याच वर्षामध्ये. वर्षफळ कुंडलीमध्ये त्या वर्षाची पूर्ण कुंडली असते की नाही? मग त्या कुंडलीमध्ये तुम्ही एक लक्षात घ्या, प्रत्येक वर्षफळ कुंडलीमध्ये रवीचं उपनक्षत्र तेच येतं, पण बाकीच्या ग्रहांची नक्षत्र उपनक्षत्र बदलत असतात. तुम्ही तुमच्या कुंडलीचा आढावा घ्या किंवा तुमच्याकडे येणाऱ्या कुठल्याही जातकाच्या किंवा क्लायंटच्या कुंडलीचा आढावा घ्या. हे मर्म तुमच्या लक्षात येईल आणि हे आढळपद, ध्रुवपद तुमच्या लक्षात येईल कुंडलीतलं. खूप छान इफेक्ट आपल्याला याच्यातून मिळू शकतात आणि डोक्यात कुठली चिंता राहत नाही की बाबा हां सॉरी माफ करा. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्योतिषी कुंडलीमध्ये वावरताना अमुक एक ग्रह अशुभ आहे, अमुक एक ग्रह शुभ आहे, हे पहिलं डोक्यातलं काढून टाका. येते लक्षात? ही मुद्दाम लक्षात घ्या, मी पुन्हा पुन्हा म्हणतोय लक्षात घ्या ही गोष्ट. कुठलाही ग्रह, कुठलंही नक्षत्र कायमस्वरूपी सर्वांना सरसकट ना शुभ ठरत ना अशुभ ठरत. त्या त्या वेळेतील त्या ग्रहाच्या गोचर स्थितीनुसार, गोचर स्थिती म्हणजे काय, तर ग्रह, त्याचं गोचरीतलं नक्षत्र, त्या नक्षत्राचं चरण, ते नक्षत्र ज्या राशीत आहे ती राशी, यांचे स्वामी एकत्रित मिळून आपल्याला त्या त्या वेळेपुरतं फलित देत असतात. हे जे डोक्यात भरवले ना आपल्या, त्याच्या मागचा हेतू खूप वेगळा आहे. तो हेतू जाणून घ्या आणि सहज सोप्या पद्धतीने ज्योतिषाकडे पहा. हे जे ज्योतिषशास्त्र आहे हे दैनंदिन जीवनामध्ये सहाय्यक शास्त्र आहे. याच्यामध्ये कायमस्वरूपी सरसकट सर्वांना एकाच पद्धतीने शुभ किंवा अशुभता नाही. हा ग्रह शुभ, हा ग्रह अशुभ हे तर नाहीच नाही. ग्रह ग्रहांची कामं करतायत, त्यांच्या गोचरनुसार फिरत राहतायत, निसर्गचक्रानुसार त्यांचे ऊर्जा परिणाम सूर्यप्रकाशातून आपल्यापर्यंत पोहोचताना आपलं शरीर ज्या पद्धतीने सेट झालेलं आहे, स्थित झालेलं आहे, स्थापित झालेलं आहे, त्यानुसार त्या त्या ऊर्जा आपल्याला शोषून घेता येतात. आपल्या शरीराला, आपल्या शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचाराच्या ऊर्जेतून ते पास होताना, शोषून घेताना त्या त्या कमतरतेनुसार ते कमतरता जाणवते, त्या त्या सहजतेनुसार ती सहजता आपण जाणून घेतो, शोषून घेतो त्या ऊर्जेमधली. मग हे कायमस्वरूपी कसं म्हणायचं?
गुरु शुक्र शुभ, चंद्र बुध शुभ, मंगळ शनी राहू केतू अशुभ. सर्वथा ही ज्योतिषशास्त्रामध्ये क्लेश निर्माण करून ठेवलेला आहे. तसं काही नसतं मंडळी, शांत विचार करा. ह्या निसर्गामधील प्रत्येक वस्तूला दोन भाग आहेत, शुभ अशुभ. आणि ते शुभ अशुभ ते भाग हे सातत्याने सतत बदलत असतात. परिवर्तनशील ज्योतिषशास्त्र आहे, सतत बदल दर्शवणारं ज्योतिषशास्त्र आहे. ओके, तर रत्न धारण करताना जर आपण रवीच्या उपनक्षत्राचं रत्न गोमती चक्रासोबत धारण केलं, ते धारण करताना एक तर गळ्यात पॅन्डंट म्हणून धारण करा किंवा रवीच्या बोटामध्येच अनामिकेमध्येच ते रत्न धारण करायचंय. आता इथे एक मुद्दा पुन्हा डोकं वर काढेल, काय? रवीच्या बोटात गोमेद कसा धारण करायचा, रवीच्या बोटात नीलम कसा धारण करायचा? कारण रवी आणि शनी हे बाप बेटे आहेत, बाप आणि पुत्र आहेत, पिता पुत्र आहेत, दोघांचं पटत नाही वगैरे वगैरे वगैरे, हे डोक्यात सोडलेले पिल्ल आहेत. तसं काही नसतं मंडळी. इथे लक्षात, जर जो कुंडलीचा प्राण रवी समजतोय आणि त्या प्राणावरती प्रभुत्व कोणाचं आहे तर सबलॉर्डचं, उपनक्षत्र स्वामीचं, त्याला जर आपण आपलंसं केलं, त्याला आपल्या सोबत राखलं तर इथे लक्षात, रत्न धारण करताना ह्या वाटेने जर तुम्ही गेलात तर किती सहजता येईल तुमच्या जीवनामध्ये. जीवनात येणाऱ्या प्रत्येक चढ उतारामध्ये त्या चढ उतारातील नियोजन किंवा व्यवस्थापन संतुलित राखण्याचं काम कोण करतं तर रवीचं उपनक्षत्र करत असतं. इथे लक्षात नाही लक्षात आलं तर फोन करा, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा, तुमचे ह्या ज्या शंका आहेत त्याचं निरसन करून देऊ आपण. आश्चर्य वाटते की नाही? आत्तापर्यंत आपल्या डोक्यामध्ये काय भरलं गेलं? जर शनी अशुभ आहे तर मग शनीची साडेसाती सरसकट सगळ्यांना अशुभ गेली पाहिजे, किंवा शनीच्या नक्षत्रावर जन्मलेली लोक ही अशुभच ठरली पाहिजेत ना.
प्रत्येक ग्रहगोचरीचा विचार आपल्याला त्या त्या वर्तमान वेळेतील उपस्थित होणाऱ्या प्रश्नानुसार पाहायचा आहे आणि त्या वर्तमानामध्ये त्या त्या विषयानुसार संबंधित ग्रहाच्या प्रत्यक्षातील गोचर स्थितीनुसार करायचा असतो. बरोबर ना? अहो, जन्माच्या वेळेस तुम्ही लग्न कुंडलीमधले बोटं ठेवून लग्न कुंडलीवरती बोटं ठेवता की लग्न कुंडलीमध्ये अमुक एक ग्रह अमक्या ठिकाणी आहे. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मंगळ सव्या व्ययात आहे, अहो तुम्हाला तर मंगळ दोष आहे. अशा वेळेस मंगळाची गोचर गती लक्षात घेत नाही का आपण? मंगळ 54 दिवसामध्ये त्या व्ययातून बाहेर पडलाय की तो तुम्ही समजा जन्म झाल्यानंतर 20व्या 21व्या वर्षी 22व्या वर्षी लग्नाला उभे राहिल्यानंतर तो मंगळ दोष म्हणून उरावर घेऊन घ्यायचा का तो? अहो, त्यांनी किती किती बदल साधलेला आहे, येते लक्षात? हाच मुद्दा तुम्हाला मला प्रामुख्याने समजून सांगायचा होता. तर रत्न धारण करताना जर तुम्ही गुरुची महादशा चालू आहे, अंतर्दशा चालू आहे की विदशा चालू आहे म्हणून तेवढ्यापुरतं गुरुचं पुष्कराज धारण केलं वगैरे वगैरे, तो देखील गुरुच्या बोटात, ह्या सगळ्या मृगजळामध्ये न फसता न अडकता गुरु 13 महिन्यात बदलणार आहे की हो. बरं, त्या 13 महिन्यामध्ये गुरु 2.25 राशी 2.25 नक्षत्र बदलतो की. 2.25 नक्षत्र म्हटल्यानंतर 9 चरण झाली हो. 9 चरणाचे प्रत्येक चरणाचा स्वामी वेगळा आहे. 2.25 नक्षत्र म्हणजे आपण जवळजवळ 3 नक्षत्र धरू, 3 नक्षत्रांचे ग्रहस्वामी वेगळे आहेत की 3 झाले की हो, त्यांचा विचार नाही होत. आता गुरु 8वा आहे तुम्हाला, म्हणजे झालं अशुभ आहे. 4 8 12 मध्ये 4 8 12 गुरु असेल झालं, चौथा आठवा 12वा शनी आहे म्हटल्यानंतर झालं. डोक्यात ते वजन ठेवलेलं आहे फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी. भय भीती दडपण तुमच्या डोक्यावरती लादलेलं आहे, त्यातून बाहेर पडा. त्रास होईल पण बाहेर पडा, प्रयत्न तरी करा.
ठीक आहे, आता हा विषय आपला आत्ताचा नाही आहे. तर रत्नशास्त्रानुसार किंवा रत्न धारण करताना ही एक छानपैकी काळजी घ्या. प्रत्येकानं आपापल्या कुंडलीच्या जन्मावेळेस जे निर्यन स्पष्ट ग्रह येतं त्यातील रवीचं उपनक्षत्राचा ग्रहाचं जे स्वामी ग्रहाचं रत्न गोमती चक्रासोबत रवीच्याच बोटात धारण करायचे कायमस्वरूपी. रत्न बदलायची गरज नाही. फक्त अंगठी हरवली, पेंडंट हरवलं, ते रत्न खराब झालं किंवा तुटलं फुटलं तरच तुम्ही बदलून घ्या, तसंच अदरवाईज किंवा अन्यथा तुम्हाला ते बदलायची गरज नाही. कायमस्वरूपीचं तुमचा तो मॅनेजर आहे तुमच्या कुंडलीचा, तुमच्या कुंडलीचा व्यवस्थापक आहे तो. तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक चढ उताराला संतुलित राखायचं काम ती ऊर्जा करते. येते लक्षात? बघा, विषय आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या ह्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा विषय जर तुम्हाला पटला असेल, तुम्हाला लक्षात आला असेल तर हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. थांबूया इथे. ओम नमो आदेश. शुभम भवतु.